माझी मराठीची कविता वेदनांचे काळीज सादर करत आहे. चलूया. वेदनांचे काळीज, वेदनांचे काळीज, वेदनांचे काळीज दुःखांचे डोंगर, वेदनांचे काळीज दुःखांचे डोंगर ह्या उराशी बाळगून, वेदनांचे काळीज दुःखांचे डोंगर ह्या उराशी बाळगून माणूस हा जगत असतो, माणूस हा जगत असतो, खचलेलाही असतो, खचलेलाही असतो. जीवन सत्य शोधताना, जीवन सत्य शोधताना मग महाकारुणिक बुद्ध, मग महाकारुणिक बुद्ध सहज बोध करून जातो, सहज बोध करून जातो. चार आर्यसत्य, चार आर्यसत्य, चार आर्य अष्टांगी मार्ग, बुद्ध पंचशील, शून्यवाद सिद्धांत, प्रत्युत्तर समुत्पाद, कार्यकारण भाव सिद्धांत. कारण असेल तर कार्य हे घडत असते, कारण असेल तर कार्य हे घडत असते, कारण नसेल तर कार्य घडून येत नसते, कारण नसेल तर कार्य घडून येत नाही. आणि बरेच काही बुद्ध विचार, आणि बरेच काही बुद्ध विचार. माणूस हा सावध होतो, माणूस हा सावध होतो, प्रज्ञा ही जागृत होते. माणूस हा सावध होतो, प्रज्ञा ही जागृत होते. आशेचा एक किरण, आशेचा एक किरण सूर्यचंद्रात बघत असतो, आशेचा एक किरण सूर्यचंद्रात बघत असतो. निसर्ग जगातील सौंदर्य, निसर्ग जगातील सौंदर्य, हिरवीगार वनराई, हिरवीगार वनराई, विविध रंगी फुलझाडे, विविध रंगी फुलझाडे, उंच उंच वृक्ष, उंच उंच वृक्ष, शुद्ध हवा, जंगल पहाड वगैरे वगैरे, जंगल पहाड वगैरे वगैरे. नागमोडी वळण असते, नागमोडी वळण असते. आणि कारचा प्रवास, आणि कारचा प्रवास. मित्रांची ती सोबत, मित्रांची ती सोबत, विसरलेली मानवी करुणा, विसरलेली मानवी करुणा पुनश्च मनात चेतवीत असतो, विसरलेली मानवी करुणा पुनश्च मनात चेतवीत असतो. असत्य धोकादारी ह्या जगात, असत्य धोकेदारी ह्या जगात. इतिहासाची प्राचीन भिंत, इतिहासाची प्राचीन भिंत ती समोर नजरेला येते, ती समोर नजरेला येते, ती बोलकी झालेली असते, ती बोलकी झालेली असते.
प्राचीन बुद्धकाळ इतिहास, प्राचीन बुद्धकाळ इतिहास ती कथन करीत असते. प्राचीन बुद्धकाळ इतिहास ती कथन करीत असते. बाजूलाच उभ्या असलेल्या साची स्वरूप बुद्ध विहारात, साची स्वरूप बुद्ध विहारात प्रवेश करीत असताना शांतीचा सहज बोध होतो. प्रवेश करीत असताना शांतीचा सहज बोध होतो. बुद्धासमोर हात जोडून बुद्धवंदना केल्यावर, बुद्धासमोर हात जोडून बुद्धवंदना केल्यावर शांत मनाने तो बाहेर पडतो. शांत मनाने तो बाहेर पडतो. एका सत्ययुगात आपले एक उद्दिष्ट समोर ठेवून, एका सत्ययुगात आपले एक उद्दिष्ट समोर ठेवून, आपले एक उद्दिष्ट समोर ठेवून, आपले एक उद्दिष्ट समोर ठेवून.